मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. नाशिक असेल, पुणे असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा टोमॅटो मार्केट रेट. रायगड या ठिकाणी 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून जर बघितलं आपण टोमॅटो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. आजचा टोमॅटो बाजारभाव जर बघितला, रायगड असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर संगमनेर, अहिल्यानगर असेल, 20 ते 40 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव. कॅरेटनुसार जर बघितलं 700, 800, 900 रुपये, काही ठिकाणी 1000 रुपयापर्यंत कॅरेट आहे. महाराष्ट्रातील टोमॅटो बाजारभावाचे latest update, tomato market rate येत्या काही दिवसामध्ये अजून सुधारणार आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी. नागपूर असेल, त्याचबरोबर नंदुरबार असेल, नागपूर असेल, अकोला असेल, अमरावती असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे येथील सर्व पिके आता आपल्याला खराब झाल्याचे दिसत आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील मार्केटवरती होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी घेऊन येत असतो. चॅनल तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट, त्याचबरोबर सोयाबीन असेल, तूर असेल, कांदा असेल, यांचे अपडेटसुद्धा आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजार बघायचा आहे रायगड मार्केट 776 क्विंटल अवकाळी 3500 ते 4000 रुपये सर्वात जास्त बाजारभाव आज रायगड या ठिकाणी 35 ते 40 रुपये. रायगड येथील आजचा टोमॅटो मार्केट रेट सरासरी दर 35 ते 40 रुपये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तसेच मुंबई मार्केट 2094 क्विंटल अवकाळी 2200 ते 2800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई मार्केट सरासरी दर 22 ते 28 रुपये. मुंबई या ठिकाणी आपल्याला सर्वाधिक बाजारभाव 22 ते 28 रुपये. चंद्रपूर मार्केट 630 क्विंटल अवकाळी 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर 15 ते 20 रुपये आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. पुणे मार्केट 3492 क्विंटल अवकाळी 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मार्केटमध्ये सरासरी दर 1000 ते 2000 रुपये आपल्याला पुणे या ठिकाणी बाजारभाव आहे. नागपूर मार्केट 780 क्विंटल अवकाळी 2300 ते 3600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केटमध्ये सरासरी दर 23 ते 36 रुपये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 120 क्विंटल अवकाळी 2000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 20 ते 25 रुपये आहे. महाराष्ट्रातील टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असा लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अहिल्यानगर 1800 रुपये, चंद्रपूर 2000 रुपये, संभाजीनगर 1500 रुपये, जळगाव 3500 रुपये, मुंबई 2800 रुपये, कोल्हापूर 2500 रुपये, नागपूर 3500 रुपये, नागपूर 3600 ते 3000 रुपये, पुणे 1850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुण्यामध्ये 2000 ते 2800 रुपयेपर्यंत बाजारभाव आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणी 2500 रुपये, नाशिक 2650, रायगड 4000 रुपये, सांगली 2500 रुपये, सातारा 3000, सोलापूर 1800 रुपये, ठाणे 2600 रुपये, सांगली 2500 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील टोमॅटो मार्केट आजचा tomato market rate, tomato market rate live जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.